हिवाळा सुरू झालाय आणि पर्यटकांमध्ये थंड हवेच्या ठिकाणी फिरायला जाण्याचा उत्साह निर्माण झालाय. पण कमी बजेटमध्ये भरपूर मज्जा करण्यासाठी तुम्हाला ठिकाणं शोधण्यात अडचण येत असेल तर ही रील शेवटपर्यंत नक्की बघा. Hampi उंच डोंगर, समुद्र, हिरवळ आणि थ्रिलिंगसाठी लागणारे धबधबे असा कोणताच प्रकार नसला तरी मनाला भुरळ पडते ती इथल्या स्थापत्यकलेने. उगाच या स्थळाला युनेस्कोचा जागतिक वारसा स्थळ म्हणून गौरव करण्यात नाही आलाय. विजयनगर साम्राज्याच्या काळातील राज्यकर्त्यांनी देशाला स्थापत्याचा वारसा दिला. याच्या उत्तम प्रतिकृती Hampiमध्ये पाहायला मिळतात. जर तुम्हाला इतिहास आणि स्थापत्यकलेत रस असेल तर तीन चार दिवसांसाठी Hampiला भेट देणे तुमच्यासाठी उत्तम पर्याय आहे. Hampiमध्ये सुरुवातीला तुंगभद्रा नदीकाठी असलेले विरूपाक्ष मंदिर आणि विठ्ठल मंदिराला भेट द्या. विरूपाक्ष मंदिराचे आकर्षण म्हणजे इथे असणारी लक्ष्मी नावाची हत्तीण, जी सर्वांना आपल्या सोंडेने आशीर्वाद देते. तर विठ्ठल मंदिरातील सभागृहात असलेल्या छप्पन स्तंभांवर हातांनी मारले तर त्यातून संगीताच्या लहरी निघतात. भारतीय चलनावर असलेली शिलारथाची प्रतिमा याच मंदिराजवळ पाहायला मिळते. विजयनगर साम्राज्य असताना हत्तींना ठेवण्यासाठी शाही महालाची व्यवस्था करण्यात आली होती, ज्याला हत्ती तबेला म्हणतात. तर शाही घराण्यातील स्त्रियांच्या करमणुकीची जागा म्हणून कमळाच्या आकाराचा महाल केला होता. या दोन्ही ठिकाणांचे स्थापत्य नक्की पहा. या व्यतिरिक्त अनेक मंदिरं, जुन्या इमारती, मंडप आणि राजवाड्यांचे अवशेष आजही इथे आढळतात. या अवशेषांमधून तुम्हाला त्या काळातील कलाकारांच्या कलेचा अंदाज येईल. शिल्पकला आणि वास्तुकलांप्रमाणेच Hampiमध्ये मातंगा टेकडी म्हणून एक ठिकाण आहे, ज्या स्थळाला कोणतेच ऐतिहासिक महत्व नाही. मात्र या टेकडीवर बसून सूर्यास्त आणि सूर्योदय पाहण्यात जी शांतता आहे ती शहरात इतर कुठेच नाही. ज्यांना ट्रेकिंगचा अनुभव आहे किंवा आवड आहे अशांसाठी Hampi कमी बजेटमध्ये उत्तम ठिकाण आहे. Hampiला जाण्यासाठी तुम्ही ट्रेनचा पर्याय निवडणार असाल तर हॉस्पेट हे स्थानक जवळ आहे. तर मुंबईहून बस किंवा खासगी गाडीने जाणार असाल तर सहाशे पन्नास किलोमीटर एवढे अंतर आहे. Hampiला जाण्यासाठी तुम्हाला अंदाजे पाच ते सहा हजारांपर्यंत खर्च येईल.